शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देवळ्यातील शाळांना दिल्या अचानक भेटी. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देवळा येथील विद्यानिकेतन व देवळा मुले शाळेला बुधवार दिनांक 22 रोजी अचानक भेट देत विद्यार्थ्यांना सरप्राईज दिले. अचानक मंत्री शाळेत आल्याने शिक्षक आणि अधिकाऱ्यांनी स्वागत केले. दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. दोन्ही शाळांमध्ये एका तासाहूनही जास्त वेळ या शाळेत होते. यावेळी देवळा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव, शिक्षण विस्तार अधिकारी किरण वसावे आदी उपस्थित होते. देवळा विद्यानिकेतन येथे विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांना शाळेतील सुविधा, शिक्षण याबद्दल विचारणा केली. यावेळी विद्यानिकेतन शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थी स्वरित वरखेडे व पुष्कर जाधव यांना तुम्हाला शाळेत कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, कोणकोणत्या सोयीसुविधा पाहिजेत याची चौकशी केली. यावेळी शिक्षकांनी शिकविण्याची पद्धत कशी आहे, त्याचबरोबर शाळेच्या अडचणी यावेळी शिक्षकांच्या माध्यमातून समजून घेतल्या. शाळेला काही आवश्यकता असल्यास पत्रव्यवहार करण्याच्या सूचना यावेळी गटशिक्षण अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी शाळेच्या वसतिगृह, भंडारगृह, किचन शेड तसेच स्वच्छतागृहांना भेटी देत पाहणी केली. विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने यावेळी शिक्षण मंत्र्यांना मानवंदना देण्यात आली. शाळेतील भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांमधील चौकस बुद्धी, शालेय परिसर पाहून समाधान व्यक्त केले. विद्यानिकेतन नंतर देवळा गावातील जिल्हा परिषद मुलींच्या शाळेस यावेळी शिक्षण मंत्र्यांनी भेट दिली. यावेळी प्रत्येक वर्गात विद्यार्थ्यांची हजेरी व उपस्थिती पाहिली. दादा भुसे यांनी पाठ्यपुस्तकातील काही प्रश्न मुलांना विचारले. मुलांनी त्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. त्याचबरोबर प्रत्येक वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांचे वाचन घेतले. शालेय शिक्षण मंत्री बुधवारी कळवण दौऱ्यावर होते. रस्त्यावरून जात असताना त्यांनी जिल्हा परिषदेच्या विद्यानिकेतन व मुलींच्या शाळेला अचानक भेट दिली. प्रत्येक वर्गात विद्यार्थ्यांकडून त्यांनी कविता म्हणून घेतल्या. दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातील विविध प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांनी देखील मंत्री भुसे यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. देवळा येथे आलेल्या पालकांना यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला, तसेच जिल्हा परिषदेच्या शासकीय शाळेमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश करावा, शाळांना मदत करा यासाठी पालकांना आग्रह केला. मंत्र्यांनी अशाच पद्धतीने भेट दिल्यास शाळेची गुणवत्ता या सरप्राईज भेटीच्या निमित्ताने घडू शकते असे पालकांनी यावेळी सांगितले. दोन्ही शाळांच्या वतीने यावेळी मंत्री महोदय यांचा पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सुनील देवरे, उखा सावकार, प्रमोद अहिरराव, किरण पाटील, सुभाष शिंदे, अनुराधा शिंदे, आहेर आंबेकर, मोनाली हिरे, ज्योती पगार, वंदना भामरे यावेळी उपस्थित होते. शिक्षकांना देखील यावेळी मंत्री महोदयांनी चांगले योगदान देण्यासंदर्भात सूचना केल्या. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.